आज आपण मुलुंड पूर्वमधील श्री केसरी मित्र मंडळ येथे आलेलो आहोत. हे मंडळ दरवर्षी गणेश भक्तांसाठी नवनवीन संदेश घेऊन येत असतं, पण नेमकी ही संकल्पना त्यांना कशी सुचली? आता त्यांनी यावर्षी पौराणिक कथेवर आधारित असं चित्रफीत ठेवलेलं आहे, तर या संकल्पना त्यांना कशा सुचल्या, किती वर्षांपासून हे मंडळ उभं आहे, ही संपूर्ण माहिती या मंडळाचे अध्यक्ष खापरे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. अ, आमचं मंडळ अ, गेले एकोणचाळीस वर्ष विविध उपक्रम अ, पौराणिक कथांद्वारे राब राबत आहे. आम्ही तरुणपणी मार्क केला की वेग मंडळ तेव्हा नाटकं वगैरे सादर करायची, पण अ, फक्त ते संध्याकाळचं असायचं. त्यामुळे मी आम्ही त्यावेळेला असं ठरवलं की आपल्या अ, प आपल्या परंपरांची नवीन पिढीला माहिती व्हावी म्हणून आपण असे विविध देवदेवतांचे वगैरे अ, मंदिरं वगैरे सादर करूया. मग आम्ही सुरुवातीच्या वर्षापासून, सुरुवातीला आमचं पहिलं डेकोरेशन होतं अष्टविनायक दर्शन, तेव्हापासून आपण भारतातील विविध अ, गुफा वगैरे अ, सगळी मंदिरं आम्ही इथे उभी केली आहेत. वैष्णव माता वैष्णोदेवीचं दुसरं हे आहे, शिवखोडी वगैरे सगळे पौराणिक गुफा वगैरे जे आजच्या पिढीला माहिती नाही आहेत किंवा लोकं तिथे जाऊ शकत नाही, त्यामुळे असे वेगवेगळे आम- उपक्रम आम्ही इथे सादर करतो की जेणेकरून आपले परंपरांची नवीन पिढीला माहिती व्हावी. आजकाल मोबाईलच्या जमान्यात वाचन संस्कृती उरलेली त्या नाही आहे, त्यामुळे तरुण मुलांना आपल्या काहीच कळत नाही जुनं अ, काही आहे ते. त्यामुळे आम्ही हे, हे, अ, देवदेवतांचे देखावे सादर करून लोकांना आपल्या संस्कृतीची माहिती करून देत असतो.
अ, सर, आता आपण जे चित्रफीत उभं केलेलं आहे, ही संकल्पना उभारण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले?
अ, जवळजवळ आज दीड महिना आमचे अ, मंडळाचे कार्यकर्ते अ, हा देखावा सा सादर करी सादर करायला मेहनत घेत आहे. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की आम्ही बाहेरच्या कुणाची सेट वगैरेची मदत न घेता स्वतः मंडळाची मुलं दिवस रात्र राबवून सकाळी कामाला जाऊन रात्री वगैरे काम करून हा देखावा उभा करतात.
तसेच आपल्यासोबत या मंडळाचे प्रवक्ते देखील आहेत महेश तोंडवळकर सर, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ही जी भव्य मूर्ती बनवण्यात आली आहे ती नेमकी कशापासून बनवण्यात आली आहे.
नमस्कार. ही जी आपली मूर्ती आहे ती कागदाच्या लगद्यापासून बनवलेली अशी पर्यावरणपूरक मूर्ती आहे, जी आम्ही गेले अ, सहा वर्ष अ, आणत आहोत. आणि आम्ही सर्व मंडळांना, मुलुंडच्या किंवा इतर सगळ्या मंडळांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही पण अशी पर्यावरणपूरक अ, पूरक मूर्ती आणा, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. आणि अ, आता गेले सहा वर्ष आम्ही आणत आहोत. आणि ह्या मूर्तीचे जे जे मूर्तिकार आहेत संदीप गजकोश, त्यांची आम्हाला सहा वर्षापूर्वी एक अ, ओळख पटली आणि आम्हाला कळलं की हे अशी कागदाच्या लगद्यापासून पर्यावरण पू- पूरक मूर्ती बनवतात. तेव्हापासून आम्ही ठरवलं की नाही, आता आपण अशीच मूर्ती आणायची. आणि आता ही जी मूर्ती बघताय ती आपली बारा फूट अशी भव्य मूर्ती आहे, जी तुम्हाला कोणालाही बघून असं वाटणार नाही की ही कागदाची मूर्ती आहे असं, कारण त्याच्यात त्यांनी अशी जी कला त्यांनी अ, ओतलेली आहे की अ, खरोखर त्यांचं कौतुक खूप.
अ, सर, मला अजून सांगा की आपण चित्रध्वनी चित्रफिताद्वारे पौराणिक कथा वैष्णोदेवीची कथा सांगितलेली आहे, तर नेमकं काय दाखवण्यात आलेलं आहे या चित्रफितामध्ये?
अ, जसं आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी अ, आपल्या हिंदू धर्माची जी संस्कृती आहे ती लोकांना अ, माहिती असली पाहिजे. अ, अ, वैशिष्ट्य म्हणजे ला आताची जी लहान पिढी आहे ती सगळी मोबाईलमध्ये गुंतलेली आहे. त्यांना आपल्या हिंदू संस्कृती आणि पौराणिक कथांचं अ, एक माहिती असली पाहिजे आणि जे आम्ही दरवर्षी तशीच माहिती आम्ही देण्याचा प्र प्रयत्न करतो. आता यावेळी आम्ही जी वैष्णोदेवीची अ, म, कथा ठेवलेली आहे, जी वैष्णोदेवीनी जो भैरवनाथाचा वध केला ती कथा आहे. आणि अ, ब- त्या कथेमध्ये असं दाखवलं की भैरवनाथाचं का लोक पूजा करतात, कारण अ, ते पूर्ण कथा याच्यामध्ये आम्ही अ, दाखवलेली आहे.
एक साधारण मानव और इतना बलवान, ये कैसे हो सकता है? मैं भैरवनाथ हूँ। मेरी शक्ति के आगे तुम एक तिनके के समान हो। मूर्ख, जिस पर माता वैष्णो देवी की कृपा हो, भला वो निर्बल कैसे होगा? आ, युद्ध कर। जय श्री राम।
सावधान भैरव, सावधान।
तू क्या मुझसे मुकाबला करेगी?
रुक जाओ महाबली हनुमान, इस दुष्ट का वध तुम्हारे हाथों नहीं, मेरे हाथों होगा।
जो आज्ञा माता। हे आदिशक्ति अंबाबा, मैं आपके हाथों मरकर मोक्ष को प्राप्त करना चाहता था, इसीलिए इसीलिए आपसे पैर धारण किया। माँ, माँ मुझे क्षमा करो, माँ मुझे क्षमा कर दो। आप आपने अगर मुझे क्षमा नहीं किया तो संसार मुझे पापी कहेगा, मुझसे घृणा करेगा।
अ, खरंच खूप असा स- संदेश गेल्या कित्येक वर्षांपासून केसरी मंडळ देत आहे. तर आता नेमकं पुढच्या वर्षी ते अजून काय नाविन्यपूर्ण ठेवतात आणि खरंच त्यांच्या पूर्ण टीमचं कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी कुठेतरी पूर्ण समाजाला जागरूक करण्यासाठी पौराणिक अ, इतिहासाची माहिती त्यांना देण्यात यावी याचा संपूर्ण प्रयत्न त्यांनी केलेला आहे. विद्यामृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.